बंगालच्या उपसागरात नव्याने विकसित झालेले कमी दाबाचं क्षेत्र आणि उत्तर राजस्थानपासून ओडिसा होऊन पसरलेला मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा यामुळे राज्यातील हवामानावर प्रभाव पडण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीवर सक्रिय असलेल्या ऑफशोर ट्रफने हवामानात बदल होतोय. मुंबईपासून पालघरपर्यंत व नंतर मराठवाड्यातील नांदेडपर्यंत पूर्व पश्चिम वारा शेअर झोन विस्तारलाय. शेअर झोनच्या आसपास भागांमध्ये नांदेड, यवतमाळ, हिंगोली, परभणी, लातूर, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मुसळधार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट या भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी देखील होऊ शकते. पालघर आणि ठाण्याच्या अंतर्गत भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, वर्धा, अमरावती, बुलढाणा, अकोला, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, सोलापूरचे काही भाग, परभणी, हिंगोलीचे राहिलेले भाग, वाशिम भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. पुणे, सातारा, सांगलीच्या पश्चिम भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मात्र पूर्वेकडील भागांमध्ये नगर, सोलापूरच्या पश्चिम भागांमध्ये कमी पावसाची शक्यता आहे. धुळे, नंदुरबार, नाशिकच्या इतर ठिकाणी विशेष मोठा पाऊस होण्याची शक्यता नाहीये. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.